नमस्कार मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंचवीस जून, वार मंगळवार. तुम्हाला स्पेशल लागण म्हशींचा बाजार दाखवतोय धुळेचा. तर बाजार वगैरे बघू शकतो मित्रांनो, या पाठीमागच्या ज्या म्हशी या सर्व लागण म्हशी. आणि सध्या बाजारामध्ये मित्रांनो, ज्या शेतकरीचा जो बाजार आहे त्या बाजारामध्ये दुधाच्या म्हशीपेक्षा लागण म्हशी जास्त तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हा जो व्हिडिओ असणार आहे हा पूर्ण लागण म्हशींचा असणार आहे मित्रांनो. भाकड म्हशीच्या तीन चार म्हशीच्या गाभण म्हशी त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओवर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला पूर्ण जा जाफराबादी म्हशी दाखवतो मित्रांनो, चांगल्या चांगल्या जातीच्या. तर मित्रांनो, पाच महिन्याची लागण आहे म्हैस. म्हैस वगैरे बघू शकता, एकच नंबरची क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, जबरदस्त क्वालिटी आहे. किती भाव सांगायला किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये का? तर मित्रांनो, म्हशीची किंमत नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे. पाच महिन्याची लागण आहे मित्रांनो, तिला खाली दूध सुद्धा आहे. माप वगैरे बघू शकता मित्रांनो, नव्वद हजार रुपये सांगायला किंमत आहे म्हशीची. मोठ्या मापाची म्हैस आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. हाईट बघू शकता मित्रांनो, तिची हाईट. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील मित्रांनो, लागण म्हशी, तर बिनधास्त तुम्ही इथं बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. कुठल्या भाऊ तुम्ही?
लोंढ्यावरची.
लोण्या नाल्याचे आहे का? नंबर आहे का?
हा, ब्याऐंशी पासष्ट झिरो चार सत्याहत्तर त्रेपन्न.
बोला. चालेल. तर मित्रांनो, हा जो बाजार आहे पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे. बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल गर्दी इकडे बाजारामध्ये. जिथं म्हशी चेक केल्या जातात मित्रांनो तिथे या म्हशी तुम्हाला दाखवतोय. आणि इकडे पण तुम्हाला काही लागण म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो पुढे बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला ला लागण म्हशी दाखवणार आहे. हा पूर्ण लागण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता बाजारमध्ये. आजचा जो बाजार आहे मित्रांनो, फुल गर्दी आहे बाजारामध्ये, लागण म्हशींचा बाजारामध्ये. आणि फक्त साधा ते मित्रांनो, आणि चार महिन्याची आणि सात लिटर दूध चालू आहे. अशा तुम्हाला इथं मोठ्या मोठ्या मापाच्या तुम्हाला जाफराबाद जातीच्या लागण म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. काही काही तर फक्त इथं लागण म्हशीची लाख लाख किंमतीच्या पण आहे मित्रांनो तुम्हाला धुळ्याच्या बाजारामध्ये. किती महिन्याची होईल?
पाच महिन्याची भाऊ.
पाच महिन्याची का?
हा, हिची एकदा.
किती हिची सांगायला किंमत वगैरे? एकदा सांगायला आहे का? बरं, तर मित्रांनो, इथं आपण काही नंबर वगैरे घेत नाही कोणाचा, पण तुम्हाला जर म्हशी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही येऊ शकता धुळेच्या बाजारामध्ये. आता जबरदस्त येत आहे मित्रांनो, फुल बाजार भरतोय लागण म्हशींचा. गर्दी वगैरे बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे बाजारामध्ये. आता ही साडेसहा महिन्याची मित्रांनो. किती महिन्याची हो या?
हा, चार चार महिने.
चार चार महिन्याचे आहे का? कुठले आपण?
पाच महिन्याचे, चार महिने रानमळ्याचे.
रानमाळ्याचे आहे का? एक पाच महिने, चार महिने. काय सांगायला यांच्या किमती?
तुमचे सांगायला दादा दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये जोड्याचे का?
हम्म.
तर मित्रांनो, जोड्याचे दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे. काय आपण व्यापार का शेतकरी?
व्यापारी दादा.
व्यापारी का? बरं, आपलं तिकडे गावाकडे चालू असते का खरेदी विक्री?
हा, खरेदी.
बरोबर. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस त्रेपन्न एकोणचाळीस.
हम्म चालेल चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे, त्याने तुम्ही जवळपासचे जर कोण असाल मित्रांनो तर संपर्क करू शकता. जोड्याचे दीड लाख रुपये सांगायला आहे. तर इकडे तुम्हाला सोनूभाऊ यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटणार. किती किती सहा सहा महिन्याचे का सोनूभाऊ?
सात सात माझ्या वड इकडं, तिला दूध पण आहे.
सात सात महिन्याचे आहे का? हिला दूध आहे का? अरे वा,
वड इकडं वड.
सात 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 महिन्याचे आहे का?
घ्या तुम्ही आता किमती ऐकून घ्या, मग मला सांगा.
तर मित्रांनो, सात सात महिन्याच्या म्हशी म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही.
तू सोडून बोल, बोला सांगतो.
सोनू बोकडे मित्रांनो, तुम्हाला नेहमी अशा भारी भारी क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटणार आहे. आता एका म्हशीला दूध सुद्धा आहे.
घ्या ना इकडे साईडला.
बघा मित्रांनो, अशा मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी. हा हा
सात सात महिन्याच्या राहिल्या दोघी बी.
सात सात महिन्याचे, सात सात महिन्याचे आहे का?
तिला दूध पण आहे बघा.
अरे वा, हिला दूध पण आहे का? हिला किती दूध आहे सोनू आता?
सहा किलो.
सहा किलो दूध आहे का? बरं. तर मित्रांनो, हिला सहा किलो दूध चालू आहे. सात सात महिन्याच्या म्हशी वगैरे बघू शकता.
जा तू ड्रायव्हर, मी फोन लावतो बायाले.
दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या म्हशी मित्रांनो, तिसऱ्या तिसऱ्या वेतातल्या असतील त्या. एकच नंबरच्या का भारी म्हशी मित्रांनो. काय सांगायला सोनू जोड्याचे?
जोड्याचे एक चाळीस, एक तीसच्या मागत होते, फायनल एक पस्तीस घ्यायचे.
एक चाळीस सांगायला आहे का? असं आहे का? तर मित्रांनो, एक तीसला मागताय जोडा, एक पस्तीसला सोनू बोला फायनल घ्यायची. एक चाळीस सांगायला किंमत आहे.
सात सात महिने
सात सात महिन्याच्या, फक्त अजून तीन महिने वागायचं काम आहे मित्रांनो फक्त मशीनना.
जोड्याचे पूर्व चालून झाले एक ऐंशी, तेव्हा पण गाड्या मशीन पूर्व दोन दोन तीन तीन महिने.
हम्म हम्म हा हो ना हो ना हो ना, बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, तर सोनूभाऊशी संपर्क करू शकता तुम्ही. कसा आहे सोनूभाऊ आजचा बाजार वगैरे?
बरं आहे, चांगला भरपूर गे. पाच होते, तीन विकल्या, दोन.
पाच होत्या का? अरे वा. तर मित्रांनो, पाच होत्या, तीन विकलेले आहे, आता दोन राहिलेले आहे. तर सोनूभाऊशी संपर्क करू शकता. जर तुम्हाला मालेगावच्या बाजारामध्ये म्हशी घ्यायच्या असतील तरी तुम्हाला सोनूभाऊ तिथं पाहायला भेटणार आहे मित्रांनो. हे एवढे तिथं इथले एवढे व्यापारी आहे गवडी, ते तुम्हाला मालेगावचा बाजार, वरखडीचा बाजार आणि धुळेचा बाजार आणि चाळीसगावचा बाजारमध्ये पाहायला भेटतील मित्रांनो.
तर मित्रांनो एक सात महिन्याची, एक पाच महिन्याची. आता हे इथं तर तुम्हाला दाखवले मित्रांनो, आता तुम्हाला तिकडं पुढं दाखवतो म्हशी. आता इकडं पण तुम्हाला पूर्ण लागण म्हशी पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आता इकडे ज्या म्हशी बांधलेल्या या पण लागण म्हशी तुम्हाला जे आग्राचे जे व्यापारी आहे मित्रांनो त्यांच्याकडे भारी म्हशी आलेली आहे, त्या तुम्हाला दाखवणार आहे मी. या या सुद्धा मित्रांनो लागण म्हशी. आजच्या बाजारामध्ये मित्रांनो दुधाच्या म्हशीपेक्षा लागण म्हशी जास्त आलेली आहे. ते सर्व लागण म्हशी मित्रांनो, पाच महिने, तीन महिने, सात महिने. तर मित्रांनो इकडे तुम्हाला आधी फहीम चौधरीची तुम्हाला दाखवून दाखवतोय.
हाँ मांगी दूंगा मैं कब नाम मना बोल रहा
और यार बाकी करने को दे ठोकले.
नहीं दे रहा, नहीं दे रहा, नहीं दे रहा,
त्याच्यामध्ये देऊ.
नहीं दे रहा. अरे नहीं दे रहा, नहीं दे रहा, नहीं दे रहा, नहीं दे रहा, अब नहीं दे रहा. अब छाती खोल के कहना नहीं दे रहा. वैसे वैसे वैसा बोली तूने मेरे मगज में कि ये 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 वैसा हल्की समझ रहा उन्होंने तो तीनों को तो वैसे हल्की है.
दे दे.
नहीं सीधा बोल, एक बोलना तो बोलना सीधे बोल सीधे.
हा आपला जातवाला शे डिकरा खोकरा लागतास गडीभर उभा राहू.
तूने
हा असं आहे का,
त्या काय मनान म्हशी शेत का पाटील डिकरा खोकरा शेत त्या बिचारा आपला असं त्याचा बाप मरी जायले मना भाऊ होता.
जैसे मैंने बोला
असं आहे का?
हा
बरोबर.
बोल
हा हा का मारतो वही का सगळा हो पहिले पहिले मी मांगा होता त्याने पहिले एक पंधराली मांगी होती तिने आणि आता कितला माहिती नाही काय माहिती
काय वय का नाही बाकी सौदा किती मागा तो? अच्छा असं आहे का? हा हा बरं.
या बी चावट चावट शेत येणार मग पहिले काय
<laughs>
हाँ तेरे घर को डालने के लिए डाल
तानकाट होती तर मागितली काय तानकाट.
हा. तर मित्रांनो ही जी फहीम चौधरीची तुम्हाला दावण वगैरे दाखवतोय, म्हशी वगैरे बघू शकता. आणि डायरेक्टच्या गाडीच्या म्हशी मित्रांनो, या गुजरातच्या, या काही इथल्या जवळपासच्या म्हशी नाही मित्रांनो, बाजारातले या डायरेक्टच्या गुजरातच्या म्हशी. आणि यांची जो रेट असणार आहे मित्रांनो, मला तर माहिती यांच्याकडे रेट सत्तर हजाराचा पुढंच मला म्हशी पाहायला भेटणार आहे, कारण की किंमत जशी मित्रांनो, कारण की क्वालिटी पण तशी असते त्यांच्याकडं.
एक बार बोल दे ऐसे लूंगा.
बघू शकता तुम्ही म्हशी वगैरे.
म्हणजे नेमकं घ्यायला काय अर्थ आहे?
मामा की मामा की गाड़ फट रही पैसे देने में। हम गुजरात से पैसे डाल के आए, रात को रिक्शे लेके आए, रात को जग के आए, रास्ते में चार बार गाड़ी रुकी।
हाँ मग गरीब, हम गरीब आदमी है दादा.
मा, मामा घर को पैसे ले रहा, मामा घर को ले रहा.
अरे अरे तू बड़ा आदमी है, हम गरीब
अरे
दे दे रे,
आदमी है.
छोटा आदमी हूँ, बोलना तो बोल सीधा, सीधा बोल, सीधा सीधा बोल, एक बार बोल, एक बार, एक बार बोल, एक बार, एक बार, एक बार बोल, एक बार, एक बार बोल सीधा.
आदमी देख के और कर सौदा चालू है. दे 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 रे भाई. ओ भाई दे दे रे.
हाथ के ना ये सुन लो.
धरो तीन ऊपर के मैं सके दे दे ज्यादा नहीं ध्यान दे.
कैसे कैसे तो कितने भाव हो?
कितने क्या भाव रहा हो?
हाँ ये तो पूछ रहा हूँ.
धड़ा कम के भाव के हो रहे का हो?
नहीं हो, नहीं नका, जास्त हो जाएगा. नहीं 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 हो, नहीं अरे करते.
नहीं थांबा हो जरा दोन मिनिटं थांबा.
कितने मांग रहे शेठ? इसको मांग रहे हैं क्या?
हाँ पंचहत्तर की.
कितने मांगा उन्होंने? पंचहत्तर के मांग रहे हैं क्या? अरे वाह, जी जी. अपने पूरे जंगल, गुजरात जंगल, भावनगर जंगल का माल है क्या अपना?
भावनगर, भावनगर, भावनगर
जी जी. तर मित्रांनो ही फहीम चौधरी, हां बरोबर, फहीम चौधरीची दावणी मित्रांनो बघू शकता.
फहीम इसाक चौधरी.
सर्व गुजरातच्या जंगलच्या भावनगर जंगलच्या म- म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे.
हिशोब करून घेऊ ना आपण.
हाँ पहिले.
तर पंच्याहत्तरला मागितलेली मित्रांनो हिला. म्हशी वगैरे बघू शकता तुम्ही, जातीवंत म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि बघू शकता हे मोठ्या मोठ्या मापाच्या गिर आहे मित्रांनो, गिरमध्ये. आता या ज्या म्हशी मित्रांनो यांचा व्यवहार होतोय. आता यांना अजून काही चेक वगैरे काही केलेलं नाही आहे, केलेलं बाकीच्यांना केलेलं आहे मित्रांनो, बाकीच्यांना अजून केलेलं नाही त्यांनी. आता ही सात महिन्याची, ही सात महिन्याची मित्रांनो. तुम्हाला अगोदर बोलवतो यांच्याकडे तुम्हाला सत्तरच्या पुढे तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार. यांच्याकडे नेहमी मित्रांनो पासष्ट हजाराचा पुढेच व्यवहार होतात आणि तशा म्हशी असतात, त्यामुळे व्यवहार तसे होतात मित्रांनो. तर सर्व लागण म्हशी जर तुम्हाला बाजारात लागण म्हशी घ्यायला यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकता मित्रांनो. सध्या बाजारामध्ये भरभरून लागण म्हशी येत आहे. आणि इकडे सुद्धा ही लागण म्हशींची दावण आहे, ही सुद्धा लागण म्हशींचीच दावण आहे मित्रांनो. आता ही जी दावण आहे मित्रांनो, ही भुरा शेड यांची दावण आहे. चार महिने, तीन महिने, पाच महिने, सहा महिने असे तुम्हाला धुळे बाजारात लागण म्हशी पाहायला भेटणार आहे. आता अगोदर मित्रांनो या एक दोन महिने अगोदर अं, आग्राकडच्या व्यापाऱ्यांनी म्हशी आणायला बंद केलं होतं. आता त्यांनी परत सुरुवात केली मित्रांनो. त्यांच्याकडे अशा टॉप क्वालिटीच्या म्हशी, भारी भारी म्हशी आणतात मित्रांनो. एक एक दीड दीड लाखाच्या फक्त लागण म्हशी आणतात ते. आता त्यांचा इकडे व्यवहार वगैरे चालू आहे लाईव्ह. जर अं, मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. खास करून अं, तुमच्या कमी जास्त की लागण म्हशी दाखवा, लागण म्हशी दाखवा, तर अं, तुमच्यासाठी खास करून स्पेशल लागण म्हशींचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
आता इथं कसं आहे मित्रांनो, भरपूर म्हशी, आता प्रत्येक म्हशीची किंमत वगैरे विचारता येत नाही. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीची म्हैस घ्यायची असेल मित्रांनो तर तुम्हाला पासष्ट सत्तर हजारचा पुढे तुम्हाला पा म्हशी पाहायला भेटणार आहे. आणि जर मीडियम थोडी गावरांमध्ये घ्यायची असेल तर मग तुम्हाला काय मित्रांनो पंचेचाळीस पन्नास हजारला सुद्धा लागण म्हशी भेटते. तर क्वालिटीवर किंमत आहे मित्रांनो म्हशीची. जर तुम्हाला ओरिजिनल जाफराबादी जातीची म्हैस घ्यायची असेल तर पासष्ट सत्तर हजारचं पुढे तुम्हाला चांगली म्हैस भेटणार आहे. तर इथपर्यंत ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला आहे मित्रांनो त्यांचे सर्वांचे आभार. आणि व्हिडिओला लाईक करून केल्या केल्याशिवाय राहू नका मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करा.